आजच्या मैदानातील चांदीची गदा आणि रोख रुपये एकतीस हजाराचे मानकरी. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी कराड साहिल प्रतिष्ठान द्वारली या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी तेजा पळाला आणि त्यांच्यासोबत जगदीश बापू शिंदे जगदीश बापू शिंदे बापूसो आंबेकर वडकी वडकी उरुळी देवाशीकरांचा पिस्टन बावीस अकरा पळाला. सुंदर गाडी पळाली तेजा आणि पिस्टनची गाडी आजच्या दारवलीकरांच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
दारवलीकरांचा वाघजाई माता केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी एक्क्याऐंशी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. Shubham Sheth Darsile zero seven zero seven पुनावळेकरांचा फौजी पळाला आणि त्यांच्यासोबत पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांचा सिकंदर पळाला. सुंदर गाडी पळाली. फौजी आणि सिकंदरची गाडी आजच्या दारवलीकरांच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
भरघोस रक्कम असलेलं मैदान आणि प्रत्येक फायनल विजेत्या बैलगाडी मालकाला मानाची चांदीची गदा असं सुंदर असं नियोजन पहिल्याच वर्षी समस्त ग्रामस्थ दारवली सुर्वेवाडी आणि धनवेवाडीकरांनी केलं आणि पहिला किताब आहे श्री वाघजाई माता केसरी सण दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव सावकार ग्रुप मुळशी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव सावकार ग्रुप मुळशीकरांचा साम्राज्य पळाला आणि त्यांच्यासोबत स्नेहा सुदाम चव्हाण उजनीकरांचा बादशाह पळाला. सुंदर गाडी पळाली साम्राज्य आणि बादशाहची गाडी आजच्या दारवलीकरांच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
पंचम क्रमांक पटकवला. वाघजाई माता केसरी भव्य आणि दिव्य पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून आली गाडी आई जानुबाई प्रसन्न नारायण विठ्ठल काजळे सरपंच चिखलसे मावळ शिरवळ या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच नारायण विठ्ठल काजळे चिखलसे मावळकरांचा गजा फोर बाय फोर पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला आनंद सेठ तारेकर, वैभव सेठ पाटील, सर्वेश सेठ पाटील मानगर पारगाव आणि विजय कबुले शिरवळकरांचं वादळ पळालं. सुंदर गाडी पळाली. गजा आणि वादळची गाडी आजच्या दारवलीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरली.
चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. भव्य आणि दिव्य वाघजाई माता केसरी भव्य आणि दिव्य दारवली सुर्वेवाडी आणि धनवेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक मावशी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली.
चतुर्थ
मोरारण्या ग्रुप मुळशी अभिजित खानेकर घोटावडे घोटावडे मुळशीकरांचा हरण्या पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला एकविरा देवीचे मुख्य पुजारी हेमचंद हेमचंद शेठ देशमुख, गणेश शेठ देशमुख, एम बाय शेलार यांचा एकविरेचा एम पी किंग हिरा पळाला. सुंदर गाडी पळाली हरण्या आणि हिराची गाडी आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
तृतीय क्रमांकाचा मान पटकावला वाघजाई माता केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आई पद्मावती प्रसन्न राया तेजस चोंदे भुगाव या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कार्यसम्राट आमदार आदरणीय आणि त्यांच्यासोबत सोमनाथ सेठ पवार, अमोल सेठ पवार, आकाश सेठ साठे यांचा इंद्रा पळाला. सुंदर गाडी पळाली. सोन्या आणि इंद्राची गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये प्रथम आणि द्वितीयमध्ये खरोखर काटाकीर अशी लढत झाली. त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला हनुमान जन्मोत्सवानिमित्त आयोजित केलेला श्री वाघजाई माता केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान. समस्त ग्रामस्थ दारवली, सुर्वेवाडी आणि धनवेवाडीकरांचं हे मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी संत गजानन महाराज प्रसन्न बुलढाणा या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बुलढाणाकरांचा बुलढाणा एक्सप्रेस शंभू एकशे अकरा पळाला आणि त्यांच्यासोबत विदर्भ केसरी राजा पळाला. सुंदर गाडी पळाली. शंभू आणि राजाची गाडी गाडी आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
आणि प्रथम क्रमांक प्राप्त केला. सुंदर अशी गाडी पळाली. सेमी फायनल ही एक मध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला. दोन गाड्यामध्ये संगनमत झालं आणि संगनमत झाल्यानंतर एक गाडी फायनलला पळाली. ती गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र झाली. ती गाडी अशा दोन गाड्यांची नावं या ठिकाणी प्रथम क्रमांकासाठी पात्र म्हणून घेतली जात आहेत. नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव आणि आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे आणि दुसरी गाडी आहे शौर्य दैवत गोवेकर लोणंद आणि कुमारी शिवन्या समीर अण्णा शेलार मुळशी. या दोन गाड्या आजच्या या प्रथमतः आयोजित केलेल्या श्री वाघजाई माता केसरी दारवली सुर्वेवाडी आणि धनवेवाडीकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांक रोख रुपये एक लाख एक्कावन्न हजार आणि मानाच्या चांदीच्या गदेचे मानकरी आहेत.
दोन गाड्यांमध्ये सामना निकाल देण्यात आला होता. फायनल साठी एकच गाडी पळाली. जी गाडी पळाली आणि एक नंबरची मानकरी ठरली. मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, सचिन सेठ घरत वरचे ओवले यांचा दशम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला अजित सेठ जगताप, अमर सेठ जगताप, आदित्य डेव्हलपर्स कारुंडेकरांचा चिक्या पळाला. सुंदर गाडी पळाली बकासूर आणि चिक्याची गाडी. आणि त्याचबरोबर दुसरी सामन्यातील गाडी शिवन्या समीरांना शेलार, शिवाजी टाकवे मामा, पैलवान योगेश भाऊ साठे, मान मुळशीकरांचं कॉकटेल पळालं आणि त्यांच्यासोबत पळाला शौर्य दैवत गोवेकर लोणंद, सोनू शेठ जगताप, भैया कुर्ण्यांचा भौर्या. सुंदर अशी गाडी पळाली कॉकटेल आणि भौर्याची आणि बकासूर आणि चिक्याची दोन्ही गाड्या आजच्या दारवलीकरांच्या मैदानामध्ये एक नंबर साठी पात्र ठरल्या.